आणि मी साहेबांना विनंती करतो, दोन शब्द साहेब या ठिकाणी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आणि या ठाण्याला गोविंदाची पंढरी करणारे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. बोल बजरंग, बोल बजरंग, हर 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 हर. पाऊस असून बघा किती उत्साह आहे. सगळीकडे पाहतोय गोविंदाच गोविंदा दिसतोय. इथं सर्व माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, लाडके गोविंदा भाऊ पण आहेत आणि त्या स्पेनचा गोविंदा पण आहे. स्पेनवरून आहेत ना हे सगळे लोक. मारेक्स
पाव, त्याच्या कॅप्टन पाव आहे ना.
पा, हा
पाव, पाव, कॅप्टनचं नाव पाव आहे म्हणून
कॅप्टन पा, welcome to Thane, welcome for Govinda festival. Vada pav नाही, वडापाव आपला मुंबईचा आहे आणि पावला पण वडापाव आवडतो. खाल्लाय की नाही?
दिलं सगळं दिलं, वडापाव दिला, मिसळ पण तुम्ही सांगितलं उद्या सकाळी ती ठेवली.
हा.
कोकणीची मिसळ उद्या.
Did you like Thane? Did you like vada pav? खाल्लाय ना त्याने?
त्याला वडापाव दिला.
खाल्लाय. टुमारो मिसल पाव. अरे बाबा, आज इथं सगळ्यांची मिसळ आहे. सगळे गोविंदा जात पात धर्म भेद विसरून एकत्र आलेले आहेत. आणि म्हणून आपली मागच्या वर्षी मी म्हणालो होतो की विधानसभेची हंडी, विकासाची हंडी महायुतीच फोडणार. आणि माझ्या लाडक्या बहिणींनी एवढा चमत्कार केला की 232 थरांची हंडी फोडली. 232 म्हणजे 232 आमदार आले ना आपले, आणि ही हंडी तुम्ही फोडली. आज इथं संस्कृतीची दहीहंडी विश्वविक्रम 10 थर लावून केला, वर्ल्ड रेकॉर्ड झाला. आतापर्यंत 9 होते ना, 9 थर इथंच लागले होते, आता 10 थर लागले. मी संस्कृती दहीहंडीचे प्रताप सरनाईक, पूर्वेश सरनाईक, विहंग सरनाईक या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि या गोविंदाला ग्लॅमर देण्याचं काम प्रताप सरनाईक यांनी केलं, पूर्वेशनी केलं, त्यांचं अभिनंदन करतो. प्रो गोविंदा केला ना तुम्ही?
तुम्ही आम्हाला सपोर्ट,
अरे मी तर पाठून आहे रे.
त्यामुळे सगळं.
आणि या गोविंदामुळे अनेक लोक आमदार झाले आणि या गोविंदामुळे प्रताप सरनाईक मंत्री झाले. आणि म्हणून आपण आपली हंडी फोडली, तुम्ही आता हंडी फोडताय. पाकिस्तानची हंडी कोणी फोडली? पाकिस्तानची हंडी आपल्या भारतीय सैन्य दलाने फोडली. त्यांना सगळ्यांनी सलाम केला पाहिजे, सल्यूट केला पाहिजे. आणि या भारतीय सैनिकांच्या मागं खंबीरपणे उभं राहणारे आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे. आणि म्हणून पाकिस्तानला बरोबर ठोकलं ना, ईट का जवाब पत्थर से, खून का जवाब खून से, गोली का जवाब गोले से. बरोबर जिरवली ना पाकिस्तानची. पहलगाम मध्ये आपल्या लाडक्या बहिणींचा ते कुंकू पुसण्याचं पाप ज्यांनी केलं त्या पाकिस्तानला बरोबर धडा शिकवला. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आणि म्हणून कोण तो पाकिस्तानचा लष्कर प्रमुख, काय नाव रे? मुनीर. मुनीर मुनीर कोण आहे? मुनीर बोलतो हमारे पास अणुबॉम्ब है. मोदी जी म्हणाले तुम्हारे पास अणुबॉम्ब तो हमारे क्या फटाकडी है क्या? आणि म्हणून वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही.
वाघ वाघ असतो. आणि ते आपल्या भारतीय सैन्य दलाने पूर्ण जगाला दाखवून दिलंय. हा भारत देश नया भारत है, घुस के मारने वाला भारत है. ये नरेंद्र मोदी का भारत है, ये हमारे भारतवासियों का भारत है. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, ज्यांनी या मायभूमीचं रक्षण करण्यासाठी आपलं रक्त सांडलं, सैनिकाने, लष्कराने, त्यांना रक्तदान करण्याचं काम आपल्या शिवसेनेने 1000 लोक जाऊन काश्मीरमध्ये केलं आणि एक इतिहास घडवला. आणि म्हणून नुसत्या दहीहंडी आपण बांधत नाही, या देशाची सेवा करणाऱ्या सैनिकांच्या पाठीशी देखील उभे राहतो. आणि म्हणून विश्वविक्रमी दहीहंडी, संस्कृतीची दहीहंडी मनापासून मी अभिनंदन करतो. प्रताप, ते जाऊ देतात, मी काय केलेलं सांगत, मी केलेलं सांगत नाही, काय या हाताचं या हाताला पण कळत नाही. आणि म्हणून तुम्ही मला सांगा, मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर गोविंदा सुरू होता का? सगळं बंद होता ना, पॅकअप केला होता. गोविंदा बंद बंद, गणपती बंद, एवढीच मूर्ती आणा, तेवढीच मूर्ती आणा, दसरा बंद, दिवाळी बंद, नवरात्री बंद. मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा सगळे निर्बंध हटवून टाकले, सण उत्सव मोकळे केले आणि या पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आपली संस्कृती परंपरा पुढे नेण्याचं काम तुम्ही केलं. आणि म्हणून गोविंदा ही ठाणे ही गोविंदाची पंढरी आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा दहीहंडी उत्सव सुरू केला आणि त्याला वाढवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं. आणि प्रताप सरनाईक यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. नेहमी ते दहीहंडीच्या मागं उभे राहिले आणि म्हणून त्यांच्याच इथं त्यांचे आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड 10 गोविंदा थर लावून फोडण्यात आले आणि हा इतिहास झाला आहे. आणि म्हणून हा इतिहासाचे मानकरी तुम्ही संस्कृती दहीहंडी आहे. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो, सगळ्या गोविंदांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
पण आमची विनंती आहे साहेब, ते 10 थर ज्या रीतीने रचले गेले तो व्हिडिओ आपण बघावा.
साहेब, दोन मिनिट साहेब बसतील ते, फक्त 10 थरांचा एक व्हिडिओ बघायचा आहे.
तो व्हिडिओ, हा 10 थरांचा जो व्हिडिओ आहे तो लावायचा आहे. आपण साहेबांना तो व्हिडिओ नक्कीच दाखवूया, जो विश्वविक्रम आज नोंदवला गेलेला.